दोस्त लोग अभी ये पहना है, लेकिन वो अंकल आए बोले गलत पहना, ये जो चेन है वो पीछे आनी चाहिए, तो चेंज करेंगे वापस आएंगे। ये देखो दोस्तों, अभी रेडी हुए हैं समुंदर में छलांग लगाने के लिए।
अच्छा।
ये जीप जी चेन भी पीछे लगाई है, अब चलते हैं। एक मिनट, बाप रे बाप। हमारे साथ लगभग लगभग छः सात लड़कियां और एक कपल है जो ठाणे से है। तर आम्ही आता निघतोय आणि आपण आता सगळ्यांचा पहिल्यांदा बघूया कोण कोण आहे. तुम्ही कुठून आहेत?
ठाणे.
का ठाण्याचे आहात? त्या त्यांच्या वाईफ आहेत आणि माग मुले आहेत.
गँग ठाणे ठाणे.
ठाण्याचे सगळे तुम्ही? अरे बापरे, सगळे ठाण्याचे आहेत आणि आम्ही दोघे इंदापूरचे आहेत, पुण्यामधून. सगळे खूप आनंदित आणि एक्साइट आहे की काय होणार, कसं होणार. आणि घाबरलेत का यात? कोण घाबरलंय का? नाही का?
जरा सबर करो.
एक्साइट आहेत. एक दोघी जण घाबरलेत.
सगळ्यांचा नाही, इथे कोणीतरी केलंय.
एक तुम्ही, एक मुलगी जर सोडली तर सगळ्यांचं फर्स्ट टाइम आहे हे. बघूया कोण घाबरतंय, कोण उड्या मारतंय, कोण नको नको बोलतंय. ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपण. कॅप्टन आले का? ओके, कॅप्टनला आम्ही सांगितले आधीच दोन गॅस आणा.
बिलकुल रिस्क नहीं लेने का.
चला गणपती बाप्पा स्टार्ट झालेले आहे बोट. बापरे, असं असं आली आली. ओ बापरे. हा नाही नाही, तसं पोहता येत आपल्याला. ते किनाऱ्यावरती ट्राय करतात बरं का अगोदर.
हा का?
हा
चालेल ना. चालेल. नाही, तिथंच करतायत ते. ते बोलले ना इथंच करतात.
चला, सगळ्यात अगोदर कोण ट्राय करणार आहे?
ज्यांनी पहिला ट्राय केला ते पहिला करेल.
विनोद तू कर.
नाही, मी नाही बाबा पहिला. मी दुसरा.
जाणार ना तर आपल्याला बोलता येणार नाही. ओके, हँड सिग्नल यूज करणार. प्रत्येक सेकंदाला तुम्हाला आमचा गाईड विचारणार, तुम्ही ओके आहात ना, तर तुमचा पण रिप्लाय ओके आला पाहिजे, तर तो समजणार तुम्ही कम्फर्टेबल आहे, तुम्हाला आरामात तो पाण्याखाली फिरवू शकतो. प्रॉब्लेम असेल तर रब करायचं. हे वरती येण्यासाठी आहे. किती पण आपण मध्ये पाणी गेलं, तोंडात पाणी गेलं, घाबरलात, पॅनिक झालात, काही असेल तर रब करा. एका सेकंदात तुम्हाला वरती आपला गाईड तुम्हाला वरती घेऊन येणार. काय विषय असेल तर सॉर्ट आउट केला जाईल, परत तुम्हाला पाण्याखाली घेऊन जाणार. स्विमिंग अजिबात करायची नाही, पोहायचं वगैरे अजिबात नाही, करू पण नका. हातपाय एकदम जेवढं तुम्ही माइंड फ्रेश ठेवणार, तुम्ही नॉर्मल जेवढं राहणार तेवढं तुम्ही पाण्याखाली व्यवस्थित तुम्ही डायव्हिंग करणार. ओके, गाईड घेऊन जाणार तुम्हाला, गाईड घेऊन येणार. तुम्हाला काही करा नाही, दिलेला फक्त ऑक्सिजन आणि मास्क पाण्याखाली काढायचा काही नाही. काही प्रॉब्लेम असेल तर रब करा, हे ओके. तो विचारत बसणार तुम्हाला ओके आहात ना, बस झालं तर
विनोद बेटा, समुंदर का सब खजाना दोन लाना.
तुम्हाला
The light is fading fast from this old town. We gotta go. I gotta go. Our bags are packed, so what we waiting for?
Ratnagiri की ट्रिप सबसे बढ़िया. ये खूब ड्राइविंग लगा मेरे को. सौ दो सौ मछलियाँ मेरे पीछे थी, आगे थी, मेरे मुंह पे थी. सब छोटे छोटे फिश थे, उसमें अलग अलग कलर थे और बहुत अच्छे तरीके से किया मैंने. बहुत अच्छा एक्सपीरियंस था, ज़रूर आइए. और एक हज़ार रुपये दिया, दो हज़ार नहीं, दो लोगों का तीन हज़ार रुपये दिया हमने, लेकिन बहुत अच्छा. विनोद बेटा, तारो लमकळायचं काय? तो दोस्तों, अभी है आरे वारे बीच के पास और सामने बहुत बड़ा बीच है, जिप लाइन, ये एडवेंचर है. तो चलिए तारो लमकळू आपण आता. चल रे बाबा विनोद, देखते हैं तारो लमकळायचे पैसे पेमेंट कितना बोलते हैं. छः सौ रुपये पर पर्सन फी है. बहुत लंबा है, अभी दिखाता हूँ आप लोगों को मैं. यहाँ पर हमें टिकट निकालना है. ये जगह सब कॉस्ट लिखे है, बारह सौ रुपये टू पर्सन. यहाँ पर छः सौ रुपये सिंगल जिप लाइन. और अभी ये हमारे कुछ दोस्त हैं जो तैयार हो रहे हैं, जो जाएंगे. फर्स्ट टाइम है क्या ये? फर्स्ट सेकंड टाइम नहीं, फर्स्ट टाइम है. ये रोप वे बना है, एक किलोमीटर होगा शायद, एक किलोमीटर का है. तो देखते हैं अभी. चांगलं.
नाही लटकत मध्ये.
जिप लाइन के लिए अब रेडी हूँ मैं, एक साइड है लेकिन.
सर आपल्याला आता सांगतात की झिपमेट ते कसे ऑपरेट करतात.
हे डुअल केबल आहे आमची झिप लाईन आहे. हां, डबल केबल आहे आणि इक्विपमेंट हे डबल आहे.
डबल केबल आहे. हम्म. अच्छा.
पुली एअरटेलचे पुले दोन सर्टिफाईड आहे.
हम्म.
हे आहे पहा, सिंगिंग सिंगिंग रॉची कॅरेबिनर आहे, पूर्ण सर्टिफाईड आहे सगळं.
अच्छा, ठीक.
ओके, हे सगळं डबलला लॉक होतं.
डबल लॉक होतं हे.
हा, डबल लॉक होतं पूर्ण डबल. ओके, हा डन.
हे डबल लॉक आहे. जरी हे तर काय प्रॉब्लेम झाला तर हे राहते.
हां, बसा खाली, सिटिंग पोझिशन बसून जायचं ना, पूर्ण चेअर पोझिशन, पूर्ण पूर्ण चेअर पोझिशन, पाठी बॅक, पाठी बॅक, चेअर पोझिशन.
डन.
ओके, आणि हात फ्लाय केला तरी चालेल दादा.
हात सोडून देऊ.
हो, सोडून द्यायचं ते झुका नाही, लोड द्या पाठी, द्या लोड दादा, असं एकदम बॅक, हा असं जायचं आहे पूर्ण.
यस. हम्म
ओके, हे हीच position. Okay, take off ready,
hmm अभी हम रेडी हो रहे.
single participant, heavy brake. Do you copy? Over and out.
Over and out. Oh my God, बाप रे. ओ, ये बहुत ही खूबसूरत है. ओ बाप रे, ओ my God, ये समंदर. हाँ, बस आप पहुंचने वाले हैं, दो सेकंड. ओ, ये क्या हो गया? अरे बाप रे, मैं तो बहुत डर गया. ये क्या हो गया बीच में? ब्रेक लिया. हाँ ठीक है भाई, ब्रेक लिया है. It is okay, I am fine.